नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत माहुली किल्ला. माहुली किल्ला हा सह्याद्री पर्वतरांगांमधील शहापूर तालुक्यात ठाणे जिल्ह्यात वसलेला एक प्राचीन किल्ला आहे. तो सह्याद्रीत सर्वात जास्त उंचीवर असलेल्या किल्ल्यांपैकी एक मानला जातो. या किल्ल्याची उंची साधारणपणे अठ्ठावीसशे पंधरा फूट म्हणजेच आठशे सत्तावन्न मीटर एवढी आहे. महाराष्ट्रातील गिर्यारोहकांसाठी हा किल्ला एक प्रसिद्ध ट्रेकिंग स्पॉट आहे. हा किल्ला शिलाहार राजवटीपासून प्रसिद्ध होता. पुढे तो अनेक वेळा मोगल आणि मराठा साम्राज्याच्या लढायांचा साक्षीदार ठरला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे अठ्ठावन्न साली हा किल्ला जिंकून घेतला. याला माउंट एव्हरेस्ट ऑफ ठाणे असे म्हटले जाते, कारण हा ठाणे जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ला आहे. माहुली किल्ल्याला मजबूत तटबंदी, प्राचीन गुहा आणि जलाशय म्हणजेच टाकी आहेत. आजही किल्ल्यावर चढताना जुन्या बांधकामांचे अवशेष पाहायला मिळतात. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करत नाही. प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.